ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरातील त्रेपन्न खाद्यपदार्थ विक्रेत्यांना पालिकेच्या नोटिसा. जयसिंगपूर शहरातील भटक्या कुत्र्यांचा उपद्रव कमी करण्यासाठी पालिका प्रशासनाने शुक्रवारी दिनांक एकोणीस रोजी शहरातील त्रेपन्न मटन चिकन विक्रेते, हॉटेल, हातगाडी चालकांना नोटीस बजावल्या.
शहरात गेल्या काही दिवसापासून भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत आहे. कुत्र्यांकडून नागरिकांवर हल्ले केले जात आहेत. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पालिका प्रशासनाने प्रथमच कुत्र्यांचा उपद्रव वाढेल अशा कारणांचा शोध घेऊन यावर काम करण्यास सुरू केलं आहे. याचाच एक भाग म्हणून शहरातील मटण, चिकन, मच्छी विक्रेते, हॉटेल व मांसाहारी पदार्थ विक्री करणाऱ्या हातगाडी चालकांना नोटीस बजावून सूचना केल्या आहेत. प्रशासनाने व्यावसायिकांना दिलेल्या नोटिसांमध्ये म्हटलं आहे की मांसाचे तुकडे, अवशेष हे वेस्ट सार्वजनिक ठिकाणी टाकल्याने शहरात अस्वच्छता निर्माण होऊन भटक्या कुत्र्यांच्या संख्येत वाढ होत असल्याचं निदर्शनास येत आहे. त्यामुळे शहरातील नागरिकांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण झाला आहे. दुकानातून निघणारे मांसाचे तुकडे, अवशेष उघड्यावर न टाकता दुकानातच एकत्रित करून पालिकेच्या घंटागाडीत टाकण्यात यावा. कोणत्याही परिस्थितीत कचरा उघड्यावर अथवा रस्त्यावर टाकू नये याची काळजी घ्यावी. याबाबत माहिती देताना पालिकेच्या अधिकारी तथा प्रशासक टीना गवळी म्हणाल्या, शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पालिकेने कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. या अंतर्गत शहरात मांस विक्रेते आणि खाद्यपदार्थ व्यावसायिकांना नोटीस दिल्या आहेत. पहिल्या टप्प्यात केवळ सूचना देण्यात येतील, त्यानंतरही प्रशासनाच्या सूचना न पाळणाऱ्या हॉटेल्स आणि व्यावसायिकांवर कठोर कारवाईची पावले उचलली जाणार आहेत. शहरातील नागरिक हेच आपले ग्राहक आहेत याची जाणीव ठेवून हॉटेल आणि विक्रेत्यांनी त्यांच्या सुरक्षिततेसाठी पालिका प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.